नमस्कार, मी पायल, आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. तर आहे ना, खूप दिवस झालं माझं झालं होतं तुम्हाला काहीतरी नवीन दाखवावं, नवीन व्हिडिओ टाकावं. तर म्हटलं आज तुम्हाला आहे ना माझी गोल्ड ज्वेलरी कशी आहे हे दाखवावं आणि त्यासाठी मी माझी गोल्ड ज्वेलरी आता काढून बसली आहे. माझी गोल्ड ज्वेलरी तुम्हाला नक्की आवडेल आणि आता मी दाखवते तुम्हाला. आणि बऱ्यापैकी माझं सगळं लग्नातलंच आहे, नंतर आम्ही थोडं थोडंसं केलं आहे, पण अगोदर मी माझ्या लग्नातलं तुम्हाला मंगळसूत्र दाखवते. तर हे माझं लग्नातलं मंगळसूत्र आहे. तर अशी पट्टीमध्येच आहे आणि छान आहे, घातल्यानंतर एकदम छान दिसतं. आणि आहे ना हे मूळ म्हणजे तेव्हा आहे ना जेव्हा आमचं लग्न झालं होतं तेव्हा असं काही कळत नव्हतं आणि गावाकडे आहे ना मुलींना मूळ म्हणजे घेऊन जात नव्हते की सोनं करायचं हे करायचं. तर घरच्यांच्या पसंतीनुसारच ह्या गो सगळ्या गोष्टी, आणि ही माझ्या मम्मीची पसंत आहे. तर असं आहे, छान आहे, त्याचं पेंडलही छान आहे, अशी पट्टीचं आहे. तर हे लग्नामध्ये केलं होतं, अजून एक लग्नामध्ये केलं होतं, पण हे आहे ना ते मला रिन्युवेट करायचं होतं म्हणून मग मी दिले, म्हणजे त्याच्यामध्ये ओवून मला दुसरं हे करायचं होतं म्हणून ते. आणि आहे ना मी शक्यतो माझे सोनं सगळं आहे ना अशा पेटीमध्ये ठेवते, त्यामुळं माझं सोनं अशा पेटीत ठेवलं ना सोनं व्यवस्थित राहतं आणि नवीनसारखं दिसतं. दुसरं आहे ते म्हणजे हा राणी हार आहे, हाही मला लग्नातच केला होता. तर असा राणी हार आहे आणि मी जवळनंही त्याच्या डिझाईन दाखवेल. हे हा एक राणी हार आहे माझा आणि खूप छान वाटतं घातल्यानंतर, एकच घातलं ना तर तरी पण छान दिसतं असा, फोर ह्याचा आहे तर खूप छान वाटतं. आणि असं घातल्यावर एवढं असं दिसतं, असं खालून घातलं घालावं लागतं तर खूप छान दिसतं घातल्यानंतर. असं एक घातलं तरी असं छान वाटतं. आणि हे पण छान दिसतं माझ्या हाईटनुसार, तेव्हा मला तेव्हा हाईट एवढी करत नव्हते त्यानुसार छान आहे हे पण. पण आता मला ह्याची हाईट थोडीशी वाढवून घ्यायची, तर माझं चाललंय बघू. तर हे मी असं ठेवते आणि आता हे खालच्या साईड म्हणजे लॉंग आहे ते घालायला, आणि वरच्या साईडला चोकर नाहीतर नेकलेस पाहिजे असतं म्हणून मग मी नेकलेस केला आहे आणि नेकलेस ही असंच ठेवते मी. त्यामुळे ना सोनं असं व्यवस्थित राहतं, नाहीतर लवकर खराब व्हायची शक्यता असते. तर हा माझा नेकलेस आहे आणि याचीही डिझाईन छान आहे, असं असं छान दिसतं.
मी तुम्हाला जवळ याची डिझाईन ही दाखवते, पण असं छान दिसतो तो खूप. असं एकदम बघायला पूर्ण घातला ना सेट तर ते सगळे एकमेकाला असं मॅच करतं, त्यामुळं मग ते दिसायला खूप खूप छान दिसतं आणि असं गळा भरल्यासारखं वाटतं. तर असं आहे. आणि आता मी तुम्हाला माझी इयरिंग दाखवते. आणि अजून एक मंगळसूत्र आहे, हे नंतर केलं मी, कारण हे सगळं मोठं मोठं वाटतं, त्यामुळं हे एक छोटं केलं होतं. तर हे डेली यूजला आपण जीन्स टॉपवर इतकं छान दिसतं, जीन्स टॉपवर हे इतकं छान दिसतं डेली वेअरसाठी. तर हे कधी घालते हे कधी घालते असं. आणि हे एक आहे, आता हे मी तुम्हाला दाखवते.
One,
हे घातल्यानंतर एवढी हाईट आहे त्याची, तर हे असं दिसतं घातल्यानंतर.
one, three, nine.
हाईट थोडीशी कमी वाटते आणि तेव्हा असं काही वाटत नव्हतं, पण आता खूप हाईटचं घातलं जातं, त्यामुळं मग आता मी हाईट वाढवून घेणार आहे. आणि हे नंतर लग्ना माझ्या बर्थडेसाठी सरांनी हे टेम्पल ज्वेलरी हे मला गिफ्ट केलं होतं. तर हे टेम्पलमध्ये आहे, माझं चाललंय टेम्पलमध्येच आता मोठं घ्यावं. तर असं छान आहे आणि खूप हेवी आहे हे, त्यामुळं असं भरदार दिसतं. एवढं घातलं ना मला, एवढं घातलं तरी असं सफिशियंट वाटतं. साडी घाला, ड्रेस घाला, काहीही घाला, फक्त एवढं घातलं ना तरी छान वाटतं. तर हे असं टेम्पल ज्वेलरी आहे. आणि मी त्याचे छोटे हे वाट्या आहेत ना मुद्दाम छोट्या घेतल्या आहेत, कारण टेम्पलच्या खूप मोठ्या असतात, मग ते मॅच करत नाही आणि मग ते मोठं घालायचं म्हटलं की असं वेगळंच वाटतं. त्यामुळं लॉंग असेल तर ठीक आहे, पण छोट्याला नाही छान वाटत. मला याच्यामध्ये माझ्याकडे गणपती आहे आणि तो गणपती मी आता दुसऱ्या चेनमध्ये घातलाय बा मुलाच्या, मोठ्या मुलाच्या. तर ही चेन ही मला घालायला खूप आवडते, अशी सिंपल आहे. याच्यात मला भ याच्यात आहे ना मी भविष्यात माझे जे मंगळसूत्र आहे छोटेवाले नाहीत, जरा मोठेवाले आहेत ना, ते मी याच्यात घालणार आहे. तर ह्याची स्टाईल आहे, आमच्या मम्मीच्या लग्नामध्ये अशा साखळ्या केल्या जायच्या आणि याच्या खाली फक्त मंगळसूत्र. आता तेच आहे ना साऊथ इंडियन पद्धतीचं जे मंगळसूत्र करतात, तर साईडनं गोफा असतो आणि फक्त खाली आपल्या दोन वाटे असतात. तर माझं चाललंय, पण मला ही साखळी असंही घालायला खूप आवडते. जेव्हा मी छोटंसं मंगळसूत्र घालते तेव्हा ही साखळी घालते. बऱ्यापैकी माझ्या घालणं असतं, मला खूप आवडते ही, त्यामुळं. आणि जुनी पद्धतीची साखळी आहे पण खूप छान वाटते मला घालायला, लय म्हणजे आवडते, त्यामुळं मी ठेवली आहे. आणि मूळ म्हणजे सरांसाठी घेतली होती, पण सर काय घालत नाहीत असलं काय, त्यामुळं हे माझ्याकडे झालं. आणि सरांचं असं असतं की त्यांचं सोनं असं काही एवढं आवडत नाही त्यांना. आणि आता माझं आहे ना कानातल्याचं तुम्हाला दाखवते. तर हे एक डिझाईन आहे माझी, सुईदोरा. तर हे मी आत्ता आत्ता केलं, आत्ता म्हणण्यापेक्षा तरी वर्ष दीड वर्ष झालं असेल हे केले. अगोदर माझे हे टॉप्स होते, त्यानंतर मी अगोदर एक टॉप्स केले ते फक्त जीन्सवर असं घालायला छान वाटतात म्हणून, तेव्हा टॉप्सची खूप <laughs> फॅशन होती. आणि त्यानंतर मग सुईदोऱ्याचे आले तेव्हा मग हे खालचं केलं. तर कारण टॉप्स तिथं मी बघितल्यानंतर असं वाटलं की माझ्याकडे ऑलरेडी आहेत टॉप्स, तर डबल डबल कशाला घ्यायचे, म्हणून मग मी हे सेट केला एक. आणि लग्नातलं म्हणलं तर माझं लग्नातलं तुम्हाला तर असं माझं लग्नातलं आहे. हे डबल झुमका, अशा साखळ्या आहेत आणि खूप लांब लांब आहेत. आता तुम्हाला कसं दिसतंय काय माहीत, पण खूप छान आहे, घातल्यानंतर इतकं कानाला छान वाटतं. तर असं आहे, असे लोलक आहेत आणि खूप हेवी आहे. एक तोळ याच्यावरती घेतलं होतं तेव्हा तेव्हा असं वाटलं की एवढं हेवी कानाला हे होईल का, पण दिसायला खूप छान दिसतंय घातल्यानंतर. आणि मूळ म्हणजे ह्याच्या सगळ्या पसंत माझ्या मम्मीच्या आहेत. आणि तेव्हा तेव्हा जस्ट ही पद्धत आली होती अशा झुमक्याची, म्हणजे झुमका काय म्हणतात, झुमक्यात झुमकाच असं काहीतरी म्हणायचे तिथं. तर अशी आहेत आणि खूप छान दिसतात, लांबपर्यंत आहे. आणि मूळ म्हणजे माझ्या चेहरा थोडासा असा मोठा आहे, त्यामुळं असं छान दिसतं, एवढं म्हणजे खूपच मोठं दिसत नाही, छान दिसत. त्यामुळं मग हे लग्नात केलं होतं. आणि अजून एक आहे, तर ते सरांनी मला आमच्या दिरांच्या लग्नासाठी केलं होतं, जायचं होतं तर खूप हे एक केलं होतं, खूप छान आहे हे पण. मला थोडंसं मोठं पाहिजे होतं पण त्यावेळेस नाही मिळालं मला, पण आता मग मला असं वाटतं थोडंसं मोठं केलं असतं तर बरं झालं असतं. खूप फॅशन आहे अशा कानातल्याची पण. आणि हे मला सरांनी असं म्हटलं आता चला खूप खूप दिवस झालं, तर ते दिरांच्या लग्नालाही जायचं होतं. तर असं आहे माझं गोल्ड माझ्यापाशी, एवढं काही जास्त नाही आहे, जे आहे ते आहे. आणि इयरिंग तीन आहेत जोड माझ्याकडं, आणि एक मंगळसूत्र आहे. तर ते ना आता मी नवीन प्रकारच्या मणी घेतलेत, तर ते मणी आहे ना मला हे करायचं होतं, मणी ओवायचे होते, कारण ते अशा कांड्या टाईप आहे. तर ते ओवाळण्यासाठी मग मी ते सगळंच कापून कट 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 करून घेतलं. आणि ते ओवायचं तर मी बघू जर जमलं तर ते कसं होणार आहे तेही तुम्हाला दाखव दाखवेल. आणि तेही खूप छान आहे. ऑलरेडी मी वरती घालायचे ते पण राहतं, त्यामुळं मग बहुतेक मी शॉर्टच ओवाय आणि ते नक्की तुमच्याबरोबर शेअर करेल कसं होईल ते. तर असं आहे माझं गोल्ड ज्वेलरी. आता दिवाळी होती तर दिवाळीनिमित्त आपल्याला घालायला सोनं लागतं.
लक्ष्मीपूजनसाठी हे लागतं, त्यामुळं मग मी सोनं बँकेतून आणलं होतं. आणि हे सोनं आता माझं गावाकडे जाणार आहे, कारण भाऊ आला आहे तर आता गावाकडे जाणार आहे. म्हटलं तो जाण्याच्या अगोदर तुम्हाला माझं काय काय सोनं आहे ते दाखवावं. आणि माझे जे एंगेजमेंट रिंग आहे आणि दुसऱ्या दोन रिंग आहेत ते तुम्हाला काही दाखवल्या नाहीत, ते पुन पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की दाखवेल की एवढंच आहे माझ्याकडं, काही भरपूर असं काही नाही आहे, जेवढं आहे त्यात छान समाधानी आहे. कारण आपल्याला बायका म्हणलं की सगळ्यांना सोनं आवडतं, तसं मला हे आवडतं, पण आता सोन्याचे भाव एवढे महाग झाले त्यामुळं आपण एवढं घेऊ शकत नाही, कारण दुसरे प्लॅन ठरलेले असतात. घेण्याची इच्छा असली तरी सगळं बघून आपल्याला सोन्याचं हे करावं लागतं. तर असं जे आहे ते आहे, जेवढे आहे तेवढे छान समाधान मानायचं. आणि स्वामी आपल्याला जर आपल्या आयुष्यात असेल तर आपल्याला खूप असं मिळेल अशी आशा करू. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आहे ना प्लीज कमेंट करत जावं, कारण आम्ही छोटे यूट्यूबर आहे ना, तुमच्या एक कमेंटची आमच्यासाठी खूप मोटिवेशनल असतं. त्यामुळं तुमच्या कमेंटमधून आम्हाला खूप प्रोत्साहन मिळतं त्या गोष्टीचं की परत नंतर व्हिडिओ तयार करायचं. तर त्यामुळं तुम्ही प्रत्येक ह्याला लाईक करत जावा आणि तेही खूप मोटिवेशनल असतं. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ संपूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.